बाबा बाबा लई पाणी मोठं आहे Aaju. नाही Aaju,
ए
हे लय मोठं पाणी, म्हणजे असं प्रेशर आहे या पाण्याला.
मोठं म्हणजे नाही नाही दमन येते की.
करा बरं चालू.
तर नमस्कार मित्रांनो, कालपासून गाडीच भरली नाही, तेव्हा तिकडे गाडी उभा आहे कुठेतरी, तेव्हा तिथे दिसतच ना म्हणतात ती. आणि ते म्हणते आता संध्याकाळी भरण, हे संध्याकाळपर्यंत भरण, माल नाही होता. तर बघू आता काय होतंय. यांनी लय वैताग आणलेला आहे सध्या, पाणी नाही इथं प्यायला, असं उमचाळ्यावर लागत आहे ते पाणी. डोकं बंद केलं या पाण्याने एक. आता बॉटल भरून आलो ते आता बॉटल न्यायला, बघू आता इथं काय होतंय एकदा. गाडी आपली इथं आहे कुठेतरी आतमध्ये, कुठे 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 ते बघा तिथं गाडी. बोंबलं हिंडायचे काम झाले सध्या नुसती. कपडे बाकी झाले काळे बांगा. मला काहीतरी खायला बनवू म्हणलं गाडीत, त्याशिवाय पोटाचं काही भागणार नाही. चलो देखते क्या होता है.
बोला ना. हा मित्रांनो, काही काम नव्हतं आम्हाला, काय नव्हतं. आता मस्त मीठ भरणार आहे आणि डायरेक्ट जाणार आहे पुण्याला खाली करायला. इथून मीठ भरल्यापासून ते पुण्याला खाली करेपर्यंत काय होतं काय नाही हे शंभर टक्के या ब्लॉक मध्ये दाखवणार आहे. मग तुम्हाला कळून काय. रात्री आलेलो आहे आम्ही काहीतरी सातच्या दरम्यान, सातच्या दरम्यान आलेलो आहे रात्री, तरी पण काही गाडी भरलेली नाही. सकाळी भरली थोडी अर्धी, रात्री भरली थोडी, आता अर्धी राहिली. अजून बऱ्याचशा गोण्या टाकायच्या राहिलेल्या आहेत. भरतील दमादमानी घरात. आणि इथं कुठं काय दुकान वगैरे काहीच नाहीये जेवण वगैरे करायला. पण नशीब आमचं चांगलं की ह्या बारीच्याने आम्ही सगळं आणलं होतं, गॅस वगैरे सगळं संग, त्यामुळे काय नाही प्रॉब्लेम झाला. जेवलो आता मस्त वरण भात वगैरे खाल्ला, सगळं झालं ओके. तर मित्रांनो एवढा कंटाळा आलाय आम्हाला, एवढा कंटाळा आलाय. आम्ही गाडीत बसलो दोघ जण, मोबाईल बिबाईल चालू केले, दोघांनी व्हिडिओ पाहिले, पण काहीच व्हायना काहीच. म्हणून मस्त आता बाहेर आलो, थोडं हिंडलो फिरलो.
ब्लॉग चालू.
आणि इकडे कंपनी आहे आणि इकडे हिंडलो आम्ही.
आणि आपण म्हणतो का, ऐक ना, आपण म्हणतो का टाटा नमक, दांडी नमक, कोणतं फलन नमक, एकच मीठ असतं पॅकिंग
हा, त्यामुळे ना मस्त हिंडलो बिनलो. आता आता बघू गाडी कधी भरती काय नाही. म्हणलाय ते नऊ दहा वाजे तर सोडतो. चला बघू पुढं काय होतंय. मित्रांनो हे बघा, तुम्हाला ना मीठ पाहिजे का? हे बघा कोणतं मीठ आहे वाचा ना, मला काय वाचता येत नाही. हे पण मीठ पहा, हे कोणतं मीठ आहे वाचता येत नाही, त्यामुळे काय विषय नाही. हे एवढ्या गाड्या उभ्या आहेत, जाऊ द्या. पण इतक्या दिवस कधी मी मीठ नव्हतं खाल्लं, पण आता लय मीठ खाल्लंय. तोंड जरी उघडलं तरी मीठ तोंडात जाते.
तसं जर पाहिलं तर आमची काच खूप खराब झालेली आहे, कारण मिठाने आमची सारी काचाची वाट लावून टाकलेली. ऐसा कार्यक्रम आहे. तर गुड मॉर्निंग पब्लिक, कसं दिसतोय मी? एक नंबर दिसत असेल तुम्ही तर कमेंट करून सांगणारच, त्यात काय वाद नाही. नाही बा ढोली ढोली अभी अभी तो नींद में से उठी है. ये देखो रग्बी ब्लँकेट वगैरे तसंच आहे काय बा. आणि गिर लावून घे. आता आम्ही ज्येष्ठ आहे बडोद्याला. बडोद्याच्या आता इथं तुम्हाला दाखवतो पुढं काय मिळेल. आम्ही आता कुठं हॉटेलवर थांबणार आहे, चहा बी पिणार आहे. जरा टायरात हवा कमी, एवढ्या टायरात हवा भरायची आणि मग बाकीचे उद्योग पाहिजे. तर जर मॅडम तुमचं काय रिॲक्शन सांगा लवकर.
काही नाही काही नाही, आंघोळ करायची.
आंघोळ करायची म्हणती. आता बघू इथं हॉटेलचं नियोजन लावू. एक थोडासा वेळ द्या मला, एक पाच मिनिटात तुमच्याकडे आलो परत मी. थोडी ट्रॅफिक दाखवतो तुम्हाला. आता तिथं जाणार मग गाडी काच बीच जरा धुतो थोडीफार, म्हणजे कसं जरा विषय होणार नाही. काच बीच धुतली म्हणजे जरा चकाचक वाटत. हॉटेल बरंच लांब दिसते अजून. मॅडम मी आमची चांगली मजा आहे मस्त. बघू आता काय होतंय पुढं, चला. तर मित्रांनो थांबा. तर पब्लिक आता आम्ही आलोय अंकलेश्वरला. दिवसभर झोपलेलो होतो, कारण दिवसभर तर आम्हाला म्हणजे उन्हामुळं नको म्हणलं. काय होतं आपले टायर जरा नादान आहेत, गरीब आहे आपण. म्हणलं परत मस्ती करून कुठं जमत असतं का हे बघा. आणि इतके ट्रॅफिक आहे ना आत खोळा, लिमिटच्या बाहेर ट्रॅफिक आहे. विषय ट्रॅफिक म्हणलं की विषय हार्ड होतो डायरेक्ट. तुम्ही बघू शकता हे बा आमच्या गाड्या आहेत, ही पुढली आपलीच गाडी आहे. हे बघ ट्रॅफिक अशी फेस टू फेस गाडी जाते भाऊ ना आत खोळा. हे बघा बघू काय होतंय. तर गुड मॉर्निंग पब्लिक, सात वाजलेले साडेपाच. आता आम्ही कपाटाच्या वर कपाटा चढून मॅडम आता जस्ट उठली. मॅडम हाय कर रे. आता जस्ट उठली आमदारावानी घाट लागलाय ना, म्हणलं उठून बसा.
तर नमस्कार पब्लिक, आता आमचं झालं टायर पंक्चर.
दाखवलं नसतं पोरगं.
हा इथं टायर खोली तो का ते ब्लॉग मध्ये दाखवत बस.
मग
खरं टायर पंक्चर झालं.
अजून घाटच चढत आहे, पण ते पाव घाट चढ पाणी
या येडे जाऊन असेत कारवाले, काही शाने नसतेत, म्हणून यांच्यामुळे सारा ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त होते.
आला इथं व्हिडिओ काढाय पाहिजे. गाडी आहे तुझ्या मागं.
तर गुड गुड काय मॉर्निंग का आफ्टरनून का नाईट काहीतरी आहे. तर मित्रांनो ओके मध्ये हे बा आमच्या गाड्या तिथे,
राहू दे बिटे, चल कुठं सतरा वर बनतो.
हे बघ आमचं मेंबर आहे, हे बघ ते बघ.
गाडी येऊ द्या, मी लाइटिंगचा व्हिडिओ काढते ते.
आणि आता आम्ही गाडीचे टायर एक पंक्चर आहे, तिथे पंक्चर काढायला थांबणार आहे, बघू काय होतंय. हे बघा मित्रांनो, आता मला काय खोटं बोलत होतो काय मी, टायर पंक्चर झालंय आमचं. माऊली शेट आहे, हे कोण शुभडे आहे. आमचं टायर पंक्चर झालाय, दाखवतो तुम्हाला, थांबा. आज पिल्लून धोका दिलाय आम्हाला, पंक्चर झालंय सकाळ सकाळ, रात्री पंक्चर काढवायला. बघा मग किती छान आहे आम्ही. तर नमस्कार पब्लिक, आता आहे चंदनापुरीच्या घाटात, चंदनापुरी असं नाव आहे काहीतरी. आता इथं मस्तपैकी घाटाला लागलेली गाडी, हे बघ गिअर, गाडी चालली दमादमाने धीमे धीमे, डुगू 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 चालली आपली, पण गाडी पळतच नाही.
तर नमस्कार पब्लिक, आता हे जस्ट खेडच्या घाटामध्ये रातभर जागी राव, डोळ्याला डोळा नाही. का येईन पुन्हा असं झालंय. आलाय पुन्हा जवळजवळ. या बात दिसते का बल्ब बिल्ब छोटाले छोटाले बल्ब. हाँ ये पुन्हा है शायद, मालूम तो नहीं अपने को, पर क्या मालूम. इधर ये देखो पब्लिक, अभी है अपन पूना में. पूना में बोले तो इधर है पूना में मोशी, मोशी बोल के गांव है, वहाँ पे अभी जाएंगे खाली करने को. बिल्डिंग बहुत बड़े बड़े हैं, आपने इससे इससे पहले कभी नहीं देखे. देखो भला कैसे, अरे हो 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 हो. नाद फक्त पन्नास टनाचा, पन्नास टन माल आहे, त्यामुळे जरा भिवून चालावं लागतं. लढा नको व्हायला काही, नाही तर व्हायचा गणपती. एखादं टायर वाजलं तरी काय एक उभं एखादं. बघा जाहिरात काय याची असली तर फोन करा त्यांना. Good morning public. असं काही आता नेमकी पाठ आलतो, आता झोपलो तो, उठले आता जस्ट. आता गाडी खाली व्हायला लावायची, बघतो काय म्हणतात काय नाही, बघते जाऊन.